अ, मी P S I Santosh Waghmare, Sitabuldi police station येथे तपास पथकामध्ये काम करत आहे. अ, सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे एम पी डी ए प्रस्ताव मंजूर असलेला आरोपी, अ, त्याचं नाव आहे मृणाल मयूर गजभिये, अ, राहणार आनंदनगर, सीताबर्डी. हा मागील अ, सात महिन्यापासून एम पी डी ए प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर तो फरार झाला होता. अ, विविध प्रकारे त्याचा शोध घेतला, परंतु तो काही हाताला लागत नव्हता. त्या वेळोवेळी तो त्याचे लोकेशन किंवा मोबाईल चेंज करत होता. आ, काही दिवसापरी पूर्वी आम्ही अ, त्याच्यावरती जास्त लक्ष घालून तांत्रिक अ, दृष्ट्या तपा म्हणजे व्यवस्थित तपास करून त्याचं लोकेशन आणि मोबाईल नंबर मिळवला आणि त्या त त्याच्या ह्याच्यानी आम्ही पुण्याला त्याला शोधण्यासाठी किंवा त्याला ताब्यात घेण्यासाठी गेलो होतो. पण तो अचानक तो पुण्यातून आम्ही जेव्हा तिथं गेलो त्याच दिवशी तो मुंबई येथे रवाना झाला आणि मग तो तीन चार दिवस तिथून काही हललाच नाही. त्यानंतर आम्ही मुंबईच्या काही लोकांची माहिती घेऊन, त्याचे रिलेटिव्हची माहिती घेऊन त्याला त्याचे नातेवाईक अ, मामा अ, या यांच्या घरून अ, आज रात्री अ, बाराच्या सुमारास अ, ताब्यात घेण्यात आलं आहे आणि पुढील कारवाईसाठी सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे मुंबईवरून घेऊन आलेलो आहोत. अ, या आरोपीवर अ, वे विविध प्रकारचे एकूण अ, तेरा ते चौदा गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये अ, तीनशे सात, तीनशे दोन आणि वि विविध ड्रग्सचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यामुळेच याच्यावरती एम पी डी ए प्रस्ताव मंजूर केलेला होता आणि याला ताब्यात घेण्यासाठी किंवा या याला अ, आ- आता पुढील कारवाईसाठी ताब्यात घेण्यासाठी हे आम आमचे अ, पोलीस स्टेशन सीताबर्डीचे सिनियर पी आय राजपूत साहेब तसेच डी सी पी साहेब अ, मदने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, मी स्वतः पी एस आय वाघमारे तसेच माझ्यासोबत अ, तपास पथकातील अ, हवालदार नंदकिशोर वालदे सर तसेच अ, पोलीस शिपाई प्रशांत भोयर, पोलीस शिपाई चेतन शेंडे, पोलीस शिपाई अ, आबा मुंडे या सर्व टीमने अ, त्या या कामगिरीसाठी मदत केली आहे. तसेच आमचे अ, मोलाचं मार्गदर्शन म्हणजे आमचे सोबतचे सहकारी पी एस आय शेरकर यांनीसुद्धा खूप अ, यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली.